तुला कोणी एवढं म्हणजे सांगितलं, कोणी एवढ्या गोष्टी माहिती?
नाही, मी असं शिकत आलो.
शिकत आला तू पहिली मधून? हा, वडिलांनी वगैरे सांगितलं का, पप्पाने?
पप्पांनी थोडं सांगितलं, मी जरा मोबाईल मध्ये हे करायचं.
मोबाईल मध्ये पण तू सर्च करून बघतो महाराजांना?
अमोल कोल्हेची मालकी.
अरे वा, तुझं तर दर्शन घेतलं पाहिजे रे.
या मावळातून मावळून तू कधीच गेला र.
आता गावीला गेला का तू?
त्याला वडील आहे वाटतं. काय चालू करा.
तिकडे वडील बसले का? ते डावीला वाटतायत, हा दुसरीला वाटतोय. अरे खूप छान छान. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman. तर मित्रांनो, आत्ताच आपण आला कर्नालामध्ये आलोय, कर्नाला फोर्टला. आणि तिकडे कर्नाला फोर्ट आहे, तिकडे दाखव. तर या कर्नाला फोर्टला आलोय आणि तुम्ही कधी आलात तर माहिती नाही, पण तुम्ही येऊ शकता. पनवेलवरून फक्त 12 किलोमीटरवर आहे आणि खूप जवळ आहे. तेवढं काय जास्त पण चढण नाही, पण थोडासा त्रास होतो, पण खूप छान आहे. इतर काही लोकांना आज आपण भेटणार आहोत आणि आपले काही प्रश्न असतील तर त्यांना आपण विचारणार आहोत. सो हाय, नमस्कार. मी आलो wowman vaman, मी maharashtra या चॅनल कडून. तर मी तुम्हाला फक्त काही 3 प्रश्न विचारेन आणि त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही योग्य उत्तरं दिली तर तुम्हाला मिळणार आहे maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. तर विचारू शकतो का? कुठून आले तुम्ही? कळंबोली. सर्व मित्र आहेत की परिवार असं फॅमिली आहे? मित्र. आता सर्व मित्र. तुम्ही या ना इकडे. काय नाव तुमचं?
प्रमोद.
तुमचं?
मनोहर. नंदकुमार.
आकाश.
विश्वजित.
तुझं?
रणवीर.
सुजल. तुम्ही पण?
आर्यन.
सावंत.
अनिरुद्ध.
सावंत.
दत्तात्रय सावंत.
अच्छा, दत्तात्रय सावंत. तर मित्रांनो, आता आपण आहोत गडावर आणि गडावर काही आता गडावर लोक आले आहेत, आपले महाराजांचे मावले. तर त्यांना आपण काही आपले प्रश्न विचारणार आहोत महाराजांचे. तर तुम्ही आता काम वगैरे करता की कसं, म्हणजे जॉबच करत असाल ना?
बिझनेस आहे.
बिझनेस आहे सर्वांचा? अच्छा, बिझनेस कोणता करता? ट्रान्सपोर्टचा. ओके. तर मित्रांनो, मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतोय. आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरूंचे नाव माहिती आहे का तुम्हाला?
जिजाऊ. जिजाऊ होत्या. समर्थ.
स्वामी
रामदास स्वामी समर्थ.
रामदास स्वामी. हा, आणि तुम्ही काहीतरी म्हणालात.
जिजाऊ पहिल्या त्यांच्या गुरु होत्या.
हा, राईट. दुसरं?
आणि दादाजी कोंडदेव.
ओके, तर मित्रांनो खूप छान उत्तर दिलंय. महाराजांचे गुरु दादोजी कोंडदेव आणि रामदास स्वामी होते. तर खूप छान उत्तर दिलंय. आणि पहिलं जर गुरु बघितलं तर सावंत भाऊने खूप छान उत्तर दिलंय की जिजाऊ माता हे त्यांच्या पहिल्या गुरु होत्या आणि खूप छान उत्तर तुमचंही. मी तुम्हाला दुसरा प्रश्न एक विचारतो. आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज हे ऍक्च्युली मूळ गाव त्यांचं कोणतं होतं माहिती आहे का तुम्हाला?
संभाजी महाराज.
मूळ गाव कोणतं होतं?
मुलगा नाव सुनील.
नाही,
जन्मस्थान आहे.
त्यांचा जन्म शिवनेरीला झाला. त्यांचं मूळ गाव कोणतं होतं?
पुणे ना, पुण्याचे होते.
पुण्यामध्ये कुठे?
सातारा.
नाही.
नाही.
दुसरं
नाही
नाही माहिती का? तर मी सांगतो तुम्हाला, त्यांचं ऍक्च्युली ते जन्मले शिवनेरीला आणि ते raigad लाच राहिले. पण त्यांचं जे मूळगाव होतं, जे वेरूळ आपण बोलतो, वेरूळचं त्यांचं मूळगाव आहे वेरूळ. वेरूळ. मी तिसरा प्रश्न तुम्हाला विचारन. तुला विचारतो प्रश्न. मला सांग, आपल्या महाराजांना श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मुलं किती होती माहिती आहे का?
दोन.
कोण कोण?
संभाजी महाराज, राजाराम.
अरे सही,
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
खूप छान उत्तर दिलं. कितीला आहेस?
पहिली.
मित्रांनो पहिलीला आहे, सॉरी रणवीर पहिलीला आहे आणि त्यांनी महाराजांच्या मुलांचं नाव सांगितलंय, श्री छत्रपती संभाजी महाराज आणि श्री छत्रपती राजाराम महाराज. खूप छान उत्तर दिलंय. तुला महाराजांबद्दल माहिती आहे?
थोडं थोडं.
काय माहिती आहे? इतिहासमध्ये शिकवलं का तुला शाळेमध्ये?
थोडं थोडं शिकवलं.
काय शिकवतात जे माहिती आहे ते सांग. महाराजांची आईचं नाव माहिती आहे? काय?
जिजाई.
जिजाई. खूप छान. महाराजांच्या वडिलांचं नाव काय?
त्याला विचारा, सांगितलं. शहाजी महाराज.
शहाजी.
तुझ्याकडून ऐकायचं मला, बोल. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचं नाव काय होतं?
कोणी बंद केला?
शहाजीराजे भोसले.
अरे खूप छान. नाव काय?
सुजल.
कितीला आहेस?
दहावीला.
दहावीला आहेस? हा पहिलीला आहे. हा दहावीला आहे. खूप वाटतच नाही ऍक्च्युली. आता दहावीला गेला का तू?
त्याला वडील आहे वाटतं. काय चालू करा.
तिकडे वडील बसले का? ते दहावीला वाटत हा दुसरीला वाटतोय.
अरे खूप छान छान. तर मला सांगा, एक मी नॉर्मल आपला प्रश्न आपल्या महाराष्ट्रामधला विचारतो, तुम्हाला विचारतो, तिघांपैकी तुम्ही कोणी सांगू शकता. आपल्या महाराष्ट्राचे नटसम्राट मराठी सिनेमा इंडस्ट्रीमधील त्याला मामा म्हणतात असे कोण?
अशोक सराफ.
अरे सही, काय बोला पुन्हा?
अशोक सराफ.
खूप छान, खूप छान. मराठी इंडस्ट्रीमध्ये आपले अशोक मामा, अशोक सराफ यांना मामा म्हटलं जातं इंडस्ट्रीमध्ये आणि त्यांनी खूप मराठी भूमी, नाट्यभूमी खूप गाजवले, सिनेमा सुद्धा खूप गाजवलेत. तर खूप छान उत्तर दिलंय. तिन्ही प्रश्न तुमचे झाले तरी पण मी आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारेल. हा, तुम्हाला विचारतो. तर मला सांगा, श्री छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला गेले तेव्हा त्यांना बंदी केलं, तेव्हा बंदी केल्यानंतर त्यांच्याकडून काही किल्ले घेतले, ते किती किल्ले घेतले ते माहिती आहेत का तुम्हाला?
23 किल्ले काहीतरी घेतले.
23 किल्ले घेतले. खूप छान उत्तर दिले मित्रांनो. मग ते तरी पण त्यांना सुटका दिली नव्हती आणि मग ते तुम्हाला माहितीच आहे ते कट्ट कारस्थान कसं झालं ते.
संभाजी महाराज पण होते.
अच्छा होते ना, मग ते कसे निघाले, ते कशातून निघाले माहिती आहे का?
माहितीये.
कसे
रात्री मला माहितीये, जेव्हा सकाळ होती ना
काय माहिती?
हा बोला की.
हा
तेव्हा त्यांनी सगळं तयार करून निघलेले.
नाही काय आले का ते?
त्यांनी एक उशीला आणि त्याला त्याच्यावरती त्यांनी हे ठेवलेलं ना,
नाही, ते कमी नाही करणार.
हा हा
कामरून झाकलेलं. पुन्हा मग जेव्हा त्यांचे मावळे शिवाजी महाराजांना बघायला आले तेव्हा त्यांनी उघडून बघितलं तर मग त्यांच्या पाठी चार घोडे पाठवले
जावा जावा, चेन लागेल तर घ्या. हा, ते कुष्ट गेलाय
ओके
हळूहळू, म्हणजे एकदम नाही तर खालच्या
मावळ्यांसोबत.
हा
गिअर मध्ये चाल.
आणि पुन्हा मग संभाजी महाराज ती मूर्ती होती ना,
हा, जरा फक्त
हा
ती कोणी तर गेली तिला बघायला लागलं तर शिवाजी महाराज बोलले एवढा टाइम नाही.
लूज होऊन देऊ नका. साखळ्या ठेवा. कोण आहे का जोडीला?
मग शिवाजी महाराजांनी त्यांना कुणाच्या तर घरात ठेवलं
ओके
होय. आणि ह्या गाडीत काय झालं?
4 महिने.
ओके
मग
तो पुढे गेलो.
ते पुढे गेले त्यांच्या मावळ्यांसोबत.
हा
पुन्हा मग अफजल खानाला सांगितलं, जो पण 10 वर्षाचा मुलगा त्याला तिथं आणलं जाईल. मग सगळे शोधायला लागले. मग एक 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 आईला वाटलं ती घरात आली त्यांच्या, त्यांना वाटलं शंभूराजे सांगून लय पैसे मिळतील, अफजल खान म्हणले लय पैसे मिळणार. मग त्यांनी सांगायचं कोशिश केली ना, मग त्यांचा तो आला अफजल खानचा मावळा झाला.
हा
आणि संभाजी महाराजांनी एक ही म्हणजे ते बोलत होते आपली हे जी
राम ब्राह्मणी भाषा.
राम राम निवासी बोलत होते ते.
ओके हा. अरे खूप छान माहिती आहे रे तुला.
पुन्हा मग त्यांनी एक कोण तर त्यांचे हे हो त्यांनी सोडली ना ते ह्याने मग ते जेव्हा तिथं गडावर पोचले, त्यांनी मातीला असा हात लावून डोक्याला लावला.
हा
पुन्हा मग त्यांनी किल्ल्यावर जाऊन पहिलं आबा असं आपलं मिट्टी मारली. पुन्हा मग ते त्यांनी सांगितलं, जिजा साहेबांनी सांगितलं शंभूराजे कुठे ठेवले होते.
संभाजीराजे पोचेपर्यंत गडावर सांगितलं होतं व मेलेत म्हणून. काय सांगितलं शिवाजी महाराजांनी?
मेलेत.
अच्छा, मेलेत म्हणून सांगितलं होतं. तुला कोणी एवढं म्हणजे सांगितलं, कोणी एवढ्या गोष्टी माहिती आहे तुला? कोणी सांगितलं?
नाही, मी असं शिकत आलो.
शिकत आला तू पहिली मधून? हा, वडिलांनी वगैरे सांगितलं का, पप्पाने?
पप्पांनी थोडं सांगितलं, मी जरा मोबाईल मध्ये हे करायचं.
मोबाईल मध्ये पण तू सर्च करून बघतो महाराजांना?
अमोल कोल्हेची मालकी.
अरे वा, तुझं तर दर्शन घेतलं पाहिजे रे. खूप छान रे, खूप माहिती आहे तुला महाराजांबद्दल. तर मित्रांनो, खूप प्रश्नांची उत्तर खूप छान पद्धतीने दिलेले आहेत या मित्रमंडळीने. तर आपण देतो त्यांना maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. पकडा जरा.
काय बोल.
चाललं ना त्यातल्या अवस्थेत
जात असेल. हा हा.
तर मित्रांनो, आपण देतो maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक maharashtra ची फोटो फ्रेम. तर प्लीज या.
चला.
Thank you, thank you. चला, thank you very much. Thank you.